25 तारखेला शेतकऱ्यांच्या मुळा विभागातील शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी मुळा नदीमध्ये पाणी पिंपळगाव खांडचं सुटलं गेलं. गेले 4-6 दिवस अगोदरपासून शेतकरी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करीत होते की या ठिकाणी मुळा विभागातील जनावरांसाठी, शेतीसाठी आणि पिण्यासाठी या ठिकाणी पाणी उपलब्ध व्हावं. आणि खऱ्या अर्थानं 24 तारखेला मुळा विभागातील शेतकरी मोठ्या संख्येनं राजूर या ठिकाणी माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब आणि माजी आमदार वैभवराव पिचड साहेब यांची या ठिकाणी भेट घेतली आणि त्या भेट घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा या ठिकाणी पिचड साहेबांना मांडल्या आणि खऱ्या त्या भावना अतिशय तीव्र होत्या. आणि पिचड साहेबांनी तात्काळ या ठिकाणी भाऊंना सांगितलं की कोणत्याही हालतमध्ये या ठिकाणी पाणी सुटलं पाहिजे, तू तुझ्या पद्धतीनं या ठिकाणी प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील यांच्याकडे पाठपुरावा करून तात्काळ या ठिकाणी लागलीच पाणी सुटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं पाणी सुटल्यानंतर त्या शेतकऱ्यांना प्रचंड असा आनंद झाला आणि शेतकऱ्यांनी अतिशय थोडा कालावधी त्या ठिकाणी नियोजन केलं की या ठिकाणी भाऊंना सांगितलं की पाणी सुटलंय, तुम्ही या ठिकाणी धरणावर आलं पाहिजे. आणि धरणावर आल्यानंतर या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी भाऊंचा या ठिकाणी सत्कार केला. म्हणजे निश्चितपणाने त्या सत्कार केल्यानंतर त्या सत्कारालाही भाऊंनी या ठिकाणी उत्तर दिलं. शेतकऱ्यांनी त्यांच्या तीव्र भावना या ठिकाणी मांडल्या आणि मुळा विभागातील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तोंडावर या ठिकाणी हसू आलं. पण ही बाईक भाऊंनी दिल्यानंतर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना भाऊंच्या संदर्भात चुकीचा शब्द या ठिकाणी जो वापरला तो खऱ्या अर्थानं या मुळा विभागातील शेतकऱ्याला या ठिकाणी तो भावलेला नाही. खऱ्या अर्थाने जर सांगायचं ठरलं तर आदरणीय पिचड साहेबांच्या माध्यमातून आणि भाऊंच्या माध्यमातून ही मुळा नदी बारामाही व्हायचं काम झालं. या ठिकाणी आंबीत असेल, बलठण असेल, कोथळा असेल, गोटी शिळवंडी असेल, शिरपुंज असेल, असे अनेक MI tank या ठिकाणी मुळा नदीवर बांधले आणि प्रत्येक गावात या ठिकाणी किटीवर निर्मितीचं काम साहेबांच्या माध्यमातून झालं आणि त्या माध्यमातूनच या ठिकाणी मुळा नदी, मुळा परिसरातील शेतकरी हा सुखी या ठिकाणी झालेला दिसतो. आणि हे सगळं करीत असताना हे सगळं श्रेय खऱ्या अर्थानं पिचड कुटुंबियांचे. गेले 40 वर्ष सातत्याने पिचड साहेबांनी ज्या गावांना रस्ते नव्हते, वाड्यांना रस्ते नव्हते, ते रस्ते जोडण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आणि आज या ठिकाणी आपण बघतो 2019ला आदरणीय वैभव भाऊंचा या ठिकाणी पराजय झाला. पराजय काय झाला हे आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीत आहे. पण पराजय जरी झाला तरी वैभव भाऊ या ठिकाणी खचून न जाता ते पूर्णपणे जनतेच्या सेवेत या ठिकाणी अहोरात्र कार्यरत राहिले. त्यांची जबाबदारी नसताना सुद्धा, ते आमदार नसताना सुद्धा प्रत्येक गोरगरीब जनतेचं काम सातत्याने या ठिकाणी 5 वर्षापासून ते करत राहिले. आणि म्हणूनच आज प्रचंड जनादेश, युवक असतील, या युवकांचा ओघ भाऊंच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जोडला गेलेला आहे आणि गावातील लोक आज गावातील लोक भाऊंना सांगतात, तुम्ही आमच्या गावात आलं पाहिजे, तुमच्या आमच्या आमच्या वाडीत आलं पाहिजे. म्हणजे ही गावांमध्ये नाही गेलं तर लोक रुसू राहिले आज, अशी परिस्थिती. म्हणजे निश्चितपणानं भाऊंबद्दल प्रचंड आस्था या ठिकाणी जनतेमध्ये तयार झालेली आहे. कारण भाऊंच्या माध्यमातून भविष्यात या ठिकाणी मुळा नदीमध्ये अजून आता पाणी उपलब्ध करायचं आहे. मुळा नदीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की नवीन पाणी निर्मिती या ठिकाणी झाली नाही. तर पिचड साहेबांचं या ठिकाणी एक स्वप्न आहे की पश्चिमेकडलं जे पाणी पूर्वेकडं भविष्यात जो शासनाचा प्रस्ताव आहे त्याच्यातून जे पाणी उपलब्ध होणार आहे त्या उपलब्ध पाण्यामधून खऱ्या अर्थानं मुळा असेल, प्रवारा असेल, आढाळा असेल, ह्या आपल्या हक्काचं पाणी कसं मिळवून घेता येईल यासाठी सुद्धा साहेबांचे या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. आणि हे सगळं करीत असताना निश्चितपणानं साहेबांच्या आणि भाऊंच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या तालुक्याचा विकास झालेला आहे आणि राहिलेला विकास सुद्धा निश्चितपणाने त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी होईल, एवढं बोलतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.